अमरावतीत राज्य उत्पादन शुल्क भरारी पथकातील निरीक्षक व चालकाला 15 हजाराची लाच घेताना रंगेहात पकडले. अमरावतीत आज लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने थरारक सापळा कारवाई करत राज्य उत्पादक शुल्क भरारी पथकातील निरीक्षक आणि चालकाला 15,000 रुपयाची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. दारूचे व्यवसाय सुरू ठेवण्यासाठी आणि जप्त केलेले वाहन सोडवून देण्यासाठी ही रक्कम मागितल्याचा आरोप असून ही कारवाई संपूर्ण शहरात चर्चेचा विषय ठरली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अमरावती परिक्षेत्राने गुरुवार दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी राज्य उत्पादन शुल्क भरारी पथकातील निरीक्षक आणि चालक यांना 15,000 रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडले आहे. सूरज रतनसिंग डाबेराव, वय 50, पद निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक, अमरावती, राहणार काँग्रेसनगर, सिग्नेचर सोसायटी. संजय जिमाजी तिहाडे, वय 57, पद चालक.